सरजाला म्हणलं सरजा उद्या आपल्याला पळायचं ठेवा बैलांना ऑटोमॅटिक वैरण खायची बंद केली रातच्या खाल्लंच नाही काय आपल्याला जायच म्हणले तू खायला ऑटोमॅटिक खायला बंद करतो एकच इच्छा होती सरजाला म्हणलं आपल्याला काही करून गुलाल शिवायचं आहे मालकाचं नाव तुला वर काढायसाठी त्याच्यात त्याच्या पोराने लिहिले सुद्धा की सरजा मालकासाठी पळ त्याच्याविषयी काय सांग आता लागलं ते आपल्याला कसं आहे आज महत्वाचा आपल्याला शिव आनंद घ्यायचा होता त्याच्यामुळे त्याचा विचार करायचा नाही आनंदच मावला नसता विठ्ठल पोतकर नमस्ते नमस्ते, नमस्ते।, नमस्ते। सकाळपासून तुम्ही बाईटला मला थांबवलंय काय थांबवण्याचं था कारण होत पहिल्यांदा प्रेक्षकांना सांगा बाईटला थांबायचं मला कारण असं होतं कि सगळ्या माणसाची इच्छा होती प्रेक्षकाची सगळ्या जनतेची इच्छा होती कि गाडी गोलालात राही मग सकाळी रात्री मी सरजाला म्हणलं सरजा उद्या आपल्याला पळायचं एवढं ठेवा बैलांना ऑटोमॅटिक वैरण खायची बंद केली रात्र खाल्लंच नाही काय आपल्याला तू खायला ऑटोमॅटिक खाय बंद आणि काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी गटाला कशी गाडी पळाली त्यानंतर गटाला चांगली पळाली शिमेला गाडी चांगली पळाली फक्त एकच इच्छा होती सरजाला म्हणलं आपल्याला काही करून शिवाय शिवायचं मालकाचं नाव तुला काढायसाठी त्याच्या पोरांनी लिहिले सुद्धा की सरजा मालकासाठी पळ आणि कोणाच हे होत की बाबा लिया आज सर्जाच्या अंगावरती असं लिहावं म्हणून कोणी सांगितलं होतं की बाबा आज असं लिहा म्हणून आणि मी सगळ्या फलटण सगळ्या पोरांचं फोन आणतो मला इच्छा एवढी आमची लिहा त्याच्या अंगा क्लिअर आज सरांची बंधू आलेले आहेत वडील आलेले सकाळपासून ते मैदानामध्ये काय त्यांच्या प्रतिक्रिया काय म्हणाले तुम्हाला ना त्यांचं काय नाही आनंदात आहे सगळ्या कारण पहिल्यांदा बैल मैदान काढला बोलावलाच राहिलाय त्याला महत्व आहे नाना तुमच्या आज हाताला सुद्धा लागलेले तरी सुद्धा तुम्ही नाना गाडी चालवलेली त्याच्याविषयी काय सांगाल हाताला लागले ते आपल्याला कसं आहे आज मला आपल्याला आनंदी घासावत आहे त्याच्यामुळे त्याचा विचार करायचा नाही सकाळी आलेला आले तुमचा एक फोटो आम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने युट्यूब चॅनल वरती पोस्ट केला त्याला रेकॉर्ड ब्रेक लाईक आल्यास कमेंट आल्यात की आम्ही वाटलं नव्हतो पण आज तुम्ही खरंच बैलगाडी शर्यत क्षेत्रासाठी आणि ह्या जोडीसाठी विठ्ठल ठरलेला आहे नाही का झालं तर मी बसणार होतो दुसरा ड्रायव्हर मुश्रीफला बस माझाच बैल ते माझ्या हातात हातात सर्ज माझा दोन्ही माझीच बैल ही गाडी म्हणजे दुसऱ्या ड्रायव्हरला त्यामुळे आपण नाही आपल्याला काय गाडी हानाय लागणार नाही ही गाडी गाडी आहे आज जो झाला संपूर्ण मैदानामध्ये त्याच्याविषयी काय सांगा तोच माझा फायनल झाला तोच माझा फायनल हा आणि आजपर्यंत बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आम्ही पाहिले नाही कि एवढ्या जबरदस्त मोठ्या संख्येनं अखंड भारत देशाभरातून तुम्हाला बक्षीस पुकारली जाते जवळपास पंचेचाळीस मिनिट तुमच्या नावाचा गजर चालू होता तुम्हाला बक्षीस पुकारली जात होती काय सांगाल असा अनुभव कधी तुम्हाला जेव्हापासून बैलगडी अनुभव कधीच ना आला पहिल्यांदाच अनुभव आला त्यांना काय ज्यांनी तुम्हाला बक्षीस पुकारली ज्यांनी तुम्हाला बक्षीस तुमच्या हातात सुपूर्त केली त्यांना काय सांगाल त्यांना काय धन्यवाद मायाकुंडी त्यांना काय कसं त्यांना सरजा प्रेमी जी बकासू प्रेमी जी प्रेमी सगळे जाईल त्याच्यामुळे तिरकुटी एक ठिकाणी झाले सगळ्यात मोठा सगळ्याला आनंद झालाय खाली जर त्यांच्यावरती काय बघू दे आपण तिरकुट एक ठिकाणी आले सगळ्यात मोठा आनंद झाला ना सर आपल्यात नाही येत आज पण सर आज असते तर किती खूश झाली असते जर आज असते तर आनंदच मावला नसतो म्हणजे त्याच सांगू शकत नाही म्हणून सांगू शकत नाही त्या माणसानं आज काय काय तर माझ्या काय काय केलं असतं ती सांगू शकत नाही असं पब्लिकचं पण म्हणणं असतं की बकासूर सगळ्यात जास्त तुम्हाला पळतो आज परत एकदा ते तुम्हाला उचलून घेतलेले सर्वांनी अक्षरशः काही जणांच्या डोळ्यातून आश्रोत काय सांगाल त्या बैल हे सगळे आपल्या इथे पण जीव आपल्या पासी आपलाच मनात येते बैल कोणाचा लोकांनी म्हणतो तुम्ही काय करा कमेंट काहीच करू नका तुम्ही कमेंट कुणी हर का हरजीत आहे चार माळ आहे समजा का कसा आहे दोस्ती खात त्याला बैल द्यायला लागतोही होतो अशा <laughs> कुणीच कमेंट टाकू नका की ह्याला टाकला आणि त्याला ठोकला नसले कुणीच कमेंट टाकू नका हाय असं <laughs> आपले सगळं व्यवस्थित चालले असं जेव्हा बोलायला राहील तेव्हा माझा म्हणून आनंद करा सगळ्यांनी सकाळ नाना आम्हाला आता परत ही जोडी पाडताना दिसेल हो दिसल दिसल चालतंय धन्यवाद नाना धन्यवाद नाना शेवटचा एक प्रश्न करायचा अंकिता वहिनींच तुमचं बोलणं झालेलं म्हणजे ज्यावेळेस ही जी गाडी काय आली ही गाडी झोपणार आहे काय सांगा ते आपण सांगितलं ते म्हणले ना तुमच्या मामाने आणि मामाना शब्द दिला होता की मामा ज्या दिवशी मी माझ्या मैदानावर बैल काढीन म्हणजे दहावा झाल्यानंतर बोललो होतो मामाने की मामा वेळेस बैल काढीन त्यावेळेस मला तुमचा बैल पाहिजे मामाने सांगितलं मला कुठलाही पायरा जरी असला तरी तुम्ही फक्त म्हणणार ह्या मैदानावर काढायच बैल म्हणले तिथं बैल मी तुम्हाला तुमच्या अधिकार बैल तिथं पोचवेल आणि त्यांनी शब्दाला हे दिली त्यांनीच फोन करून जाईल मैदान करा आणि या मैदाना धन्यवाद